आता मी माझा ब्रेड पिझ्झा एन्जॉय करते. हे बघा चीज किती छान मेल्ट झालं. हे बघा किती गरम गरम आहे.
खिचडी आवडलं.
छान म्हणून सांग.
छान आहे खिचडी.
आता ना थोडासा काहीतरी जर शॉर्ट व्हिडिओ ना शूट करूया म्हणून तयारी.
हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि सगळे तुम्ही कसे बरे आहे ना? आणि मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजले सकाळचं दहा वाजून दहा मिनटं झालेलं आहे. आणि चला आता मी तर नाश्त्याला मी आता फक्त मी कॉफी ठेवलेली आहे आणि पाव एक दोनच पाव गरम करून ठेवले, मी तेवढंच खाणार आहे. आणि गुड आरोही स्कूलला गेलेली की गुडियाचा आज ना हॉलिडे आहे, आज आणि उद्या, मतलब की आज त्यांचं ना नर्सरी मुलांना ना पिकनिकला घेऊन गेले आणि उद्या ज्युनियर के जी सिनियर के जीला घेऊन जाणार म्हणून आज टू डेज सुट्टी आहे. मतलब की ही नाही गेली, तो ही गेली मी पण एवढा काय ती क्युअर झाली नाही आहे.
दहा पंधरा दिवस झाले अजून पाठवलं.
उगेच परत ते बीचवर घेऊन गेले, परत सर्दी खोकली वगैरे हे होईल म्हणून मी तिला पाठवून दिली नाही आहे. तिचा नाश्ता झालेला आहे,
ना गरम करायला ठेवले तर ठेवलेले आहे.
कॉफी आणि पाव आहे. घाबरू नका, मीच आहे. आता ना वन थर्टी झालेले आहे. चला आता आरोहीला आणायला जाते मी. दोन वाजले का बघा, दीड वाजता गेली होती मी. त्याच्यामध्ये काय केली गुडिया मी पण येते मी पण येते म्हणून ती पण आली. तिच्यासाठी बघा तिला सावकाश सावकाश चालत घे जाताना तर चालत घेऊन गेली, येताना उचलून घेऊन आली, तरी पण अर्धा तास लागले बघा. नाहीतर फक्त मी आणि आरोही आलो ना फक्त पंधरा मिनिटात येतो. किती बापरे ऊन आहे बघा. आरोही आली आहे त्या स्कूलवरनं.
हाय.
कसं गेलं ग स्कूलमध्ये?
बरं गेला.
साबुदाण्याची खिचडी केलेली आहे, आता हेच खाऊन घेतो.
नाही मामा, खिचडी गेलेली.
हम्म आवडला गुडियाला?
खिचडी खातो. हो, खिचडी आवडलं.
छान म्हणून सांग.
छान आहे खिचडी.
आत्ता सात वाजलेले आहे बघा. आणि संध्याकाळचं मी कॉफी वगैरे सगळं काय हे पेन्सिल वगैरे काहीतरी घेऊन खेळते.
काय
आणि ही इकडं आरोही अभ्यास करायला लागले. झालं की नाही का अभ्यास?
नाही, अजून आहे.
खूप आहे.
माझे केस खराब कशाला करते?
हां
माझे केस खराब खराब करते.
इकडे बघा जरा.
आता ना थोडासा काहीतरी जर शॉर्ट व्हिडिओ ना शूट करूया म्हणून तयारी केली होती. आता बघा बरोबर ना असं कामाच्या मध्ये तयारी वगैरे करतो तेव्हाच पाणी येते बघा आमचं. पाण्याचा तरी एवढा प्रॉब्लेम आहे ना. आता परत भांडे घासत बसली बघा. खूपच म्हणजे की पाणी तर वैताग आलेला आहे बघा. आता परत हे पण एवढं सोडलं तर मग पाणी भेटतच नाहीये. मग केस पण विंचरायचं, पहिला पाणी भांडे धुवून घेऊया.
चला आता नऊ वाजून गेलेले आहे आणि मी आता ना रात्री जेवणासाठी बनवते आहे ब्रेड पिझ्झा. हे बघा मी सगळं घेतलं. मी खूप वेळा म्हणजे खूप वेळा तुम्हाला मी दाखवलेले आहे, तरी पण आणि एकदा पण हा व्हिडिओ मी शेअर करते तुमच्याबरोबर. ह्याच्यासाठी बघा हे ब्रेड घेतली आणि हे सगळं बघा काय काय लागतं ना सगळं घेतलेले आहे. आणि इथं ना मोझरेला चीज आहे, मेयोनीचा लावून घेते आणि हे का ह्याच्यामध्ये पिचकू लावून घेते, ते पण संपलंच आहे. ह्याच्यामध्ये शेजवान सॉस लावलं तरी पण चालतं. तुमच्याकडे ऑरिगॅनो वगैरे आहे तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे काय नाही आहे, मी सिम्पल करायला लागले. घरात काय आहे तेवढं ह्याच्यामध्येच करायला लागले मी. आणि आता ह्याच्यावर चीज घालूया, ह्याच्यावर थोडेसे अनियन घालूया. अनियन अनियन किंवा ओनियन काय म्हणायचं. झालं, आता हे बंद करायचं आणि जरा प्रेस करायचं, मग ते की सगळं बरोबर ना आतमध्ये चिटकतं. चला आता ह्याच्यावर ना आता अमूल बटर लावूया. आता ह्याच्यावर आता परत हे साईडला लावूया अमूल बटर. आता ना हे ना चीज ना लवकर मेल्ट व्हायच्यासाठी ना साईडनं जरासं पाणी सोडूया असा. चीज ना छान करूया.
आता ना टर्न मेल्ट होते.
आता टर्न केल्यानंतर आणि जरासं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, जरासं घालायचं.
आता झालेलं आहे, काढून घेते.
एक ना कट करून दाखवते तुम्हाला. एक ना ते पिझ्झा कटर आणायला पाहिजे बघ,
तेच ना, ते जे रोल सारखं असतं.
हा रोल सारखं असते ना. हे बघा चीज किती छान मेल्ट झालं. हे बघा किती गरम गरम आहे. आता आरवी टेस्ट करून बघायला लागले. मस्त झालेलं आहे. बघा किती छान चीज मेल्ट झाले बघा. तुम्ही पण हे हॅक ना ट्राय करून बघा. चला मग आता मी माझं ब्रेड पिझ्झा एन्जॉय करते. तुम्ही पण असं कधीतरी करून खावा, बाहेरचा पिझ्झा वगैरे खाऊ नका. हे पण एवढं काही हेल्दी नाही आहे, तरी पण फिफ्टी पर्सेंट तरी हेल्दीच म्हणायचं बाहेरच्यापेक्षा. चला मग हा व्हिडिओ इथे सेंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.